तर शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक दर्जाचं स्थान मिळाल्यानंतर शिवप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दादरच्या शिवाजी पार्कात अनेक शिवप्रेमी जमलेले आहेत. ढोल ताशांच्या गजरात Jallosh करण्यात आला. तर मुंबईच्या दादरमधली ही दृश्य आहे. दादरच्या शिवाजी पार्कात अनेक शिवप्रेमी हे एकत्र आलेले आहेत आणि ढोल ताशांच्या गजरात Jallosh करण्यात येतोय. अनेक चिमुकले सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर शिवप्रेमींची गर्दी दादरच्या शिवाजी पार्कात आपल्याला पाहायला मिळते. विविध ढोल ताशा पथक या ठिकाणी जमलेले आहेत आणि एकंदरीतच या निर्णयासंदर्भात Jallosh व्यक्त करण्यात येतोय. शिवरायांच्या किल्ल्यांना एकूण 12 किल्ल्यांना जागतिक दर्जाचं स्थान प्राप्त झालेलं आहे आणि त्यानंतर सर्वत्र जल्लोषाचं उत्साहाचं वातावरण आहे. दादरच्या शिवाजी पार्कात अनेक शिवप्रेमी एकत्र आलेत आणि ढोल ताशांच्या गजरात Jallosh व्यक्त करण्यात येतोय. काही तरुण तरुणी मंडळी सुद्धा यामध्ये सहभागी झाले आहेत. तर चिमुकले हे घोडेस्वार झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान करून हा चिमुकला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अधिकची माहिती जाणून घेऊयात. रिजवान शेख आपल्या सोबत आहेत. दादरच्या शिवाजी पार्कात ते सध्या तिथे आहेत. कसं वातावरण एकंदरीत पाहायला मिळतंय?
ऋतुजा, आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांना जागतिक वरचा दर्जा मिळाल्यानंतर मोठ्या प्रमाणात मुंबई येथील दादर जे शिवाजी पार्क आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवभक्त आणि जे कार्यकर्ते ते मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर युनायटेड नेशन मधली जी UNESCO जी संस्था आहे या संस्थेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड किल्ल्यांना त्यामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. त्यामुळे 1 वाजता ही कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री आशिष शेलार असो, त्याचबरोबर मंगल प्रभात लोढा, आमदार प्रवीण दरेकर, अतुल भातखलकर असे अनेक नेते या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ज्या मोठ्या प्रमाणात जल्लोषाला देखील सुरुवात केलेली आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर नेते मंडळी सुद्धा या जल्लोषामध्ये सहभागी होणार आहेत. आशिष शेलार हे या ठिकाणी सध्या दाखल झाल्याची माहिती मिळते. मंगलप्रभात लोढा सुद्धा या जल्लोषामध्ये सहभागी होत आहेत. दादरच्या शिवाजी पार्कातली ही सध्याची लाईव्ह दृश्य. अनेक शिवप्रेमी जमलेले आहेत आणि या उत्साहामध्ये नेते मंडळी सुद्धा सहभागी होत आहेत.
उपस्थित समीर सोलवंजी, सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व शिवप्रेमी, शिर्के कुठे गेला? जोरदार आपण उत्साह त्या ठिकाणी आलेलो आहोत. सगळ्यांचं स्वागत आहे. मी शिर्केताईंना निवेदन करतो की आपण सगळ्यांचा उत्साह वाढवावा.
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नालंकार शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत.